आताची एक ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येते नऊ वर्षाच्या मुलीवर प्रथम अत्याचार केले यानंतर दोन्ही चिमुकल्या मुलींची हत्या केल्याचं उघड झालंय पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये शेजारीच वास्तव्यास असणाऱ्या परप्रांतीय चौपन्न वर्षीय नराधमाने चिमुकल्या मुलींवर अत्याचार करून खून केल्याप्रकरणी आरोपीस अटक करण्यात आली आहे नराधम आरोपीने मुलींचा खून करून परराज्यात पळून जात असताना पुणे ग्रामीण पोलिसांनी पुण्यातून आरोपीला अटक केली आहे काल दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी खेड पोलिस स्टेशन येथे नवीन जो कायदा आहे बी एन एन एस एकशे सदोतीसप्रमाणे म्हणजे पळवून नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता दोन मुली काल मिसिंग होत्या आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरून राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये टाका टाकीमध्ये त्या आढळून आलेल्या होत्या त्यादृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे त्यांनी सदरचं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे त्या दृष्टीनं अधिक तपास सुरू आहे सर त्या खोलीमध्ये तिघजण राहिले होते यापूर्वी अशा घटना घडल्याचा संशय नातेवाईक व्यक्त करत आहेत तर इतर याच्यात आरोपी काही निष्पन्न होत आहेत का ह्या दृष्टीनं तपास सुरू आहे आपला सांगितलं ना की ज्या त्या आरोपीनं तो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आत्तापर्यंतच्या तपासामध्ये त्या आरोपीनं सदर मुली सोबत लैंगिक अत्याचार करून त्यांची त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेला आहे अशा प्रकारचा दोन्ही मुलींना त्याच्यावरती अतिप्रसंग आतापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे अधिक तपास सुरू आहे आमचा तर मुली, मुली सुरक्षित आहेत का म्हणजे साधारण जर या घटना पाहिल्या तर मुली कुठंतरी असुरक्षित आहेत काय विश्वास द्याल मुली पालकांनीही आपल्या स्वतःच्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि पोलिसांमार्फत याबाबत जनजागृती सुरू आहे शाळा कॉलेजमध्ये दोन आम्ही याबाबतीत माहिती देत आहोत आमच्या सी डब्ल्यू सीच्या कमिटी आहे त्या कमिटीमार्फत माहिती दिली जात आहे याबाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत सर सर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं एका मुलाला अपहरण करून संगमनेरला हत्या करण्यात आली त्या प्रकरणामध्ये आईचा हात असल्याचा काही संशय आहे काही प्रकरण होतं ते बाबतीत तपास सुरू आहे तपासामध्ये जे पुढं निष्पन्न होईल त्याच्यानुसार कारवाई करणे त्याच्यात आईचा इन्व्हॉल्वमेंट होत आहे माहिती घेऊन मी सांगतो तुम्हाला त्याच्यात सरकार राजपूर शहरामध्ये होत आहे अनेक परप्रांती केले राहतात असे भाडेकरांची काही माहिती आहे काय संकलन दिलेलं आहे भाडेकरूंची माहिती पोलिटिशनला दिली गेली पाहिजे यापूर्वी आम्ही या संदर्भात नोटिसा दिलेल्या आहेत घरमालकांना परंतु आता इथून पुढं जे घरमालक या नोटीशीना उत्तर देणार नाहीत त्याच्यावरती सदर त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल आणि घ मी मार्फतेने आवाहन करतो की जे जे कोणी असे भाडेकरू राहत असतील तर त्याची माहिती पोलिसांना त्यांनी देणं आवश्यक आहे आणि भाडेकरू कोण आहेत काय करतात त्यांचा व्यवसाय काय आहे याची तपासणी ही भाड्याने घर देत करत देत असताना घ घर करणं अपेक्षित आहे या पद्धतीच्या सूचना यापूर्वी आम्ही दिलेल्या आहेत ही घटना घडल्यानंतरही आम्ही आणखी अशा प्रकारच्या सूचना आणि नोटीस आम्ही जे जे संबंधित भाड्यानं घर देणारी व्यक्ती असतील मालक असतील त्यांना आम्ही देणार आहोत अटक केला अजून किती आरोग्याच्या आतापर्यंतच्या तपासामध्ये तर रात्रीच घटना घडलेली आहे पहाटे आम्ही आरोपी अटक म्हणजे पहाट आरोपी निष्पन्न केलेला आहे आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे खूप अर्ली स्टेज होईल की आम्ही याच्याबाबती आण आणखी काय सांगू परंतु आतापर्यंतच्या जी काही माहिती आहे त्याच्यानुसार एकच आरोपी आहे आरोपीत आले आहेत आरोपीत आले आहेत तीन खून होत आहेत आपल्या ह्या परिसरामध्ये पंधरा दिवसामध्ये ते आलपवनाचे आणि असे त्याला संदर्भ लागत आहेत सुरक्षा कुठंतरी आहे का पोलीस कमी आहेत का अशा प्रकारचं आपण म्हणू शकणार नाही कारण जरी झालं त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठं कमतरता केलेली कम के आहे असं कुठं नाही ज्यावेळेस आपल्याला घटना कळली त्यावेळेस तात्काळ आपण त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे आरोपी रात्रीच तो, तो निष्पन्न झालेला आहे आता ही जी गोष्ट होती की ज्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती आली तात्काळ लगेच त्यांची गुन्हा दाखल करून घेणे त्याला पळून येणे बाबतीतला त्याचा तपास सुरू केला आणि तपासामध्ये लगेच ह्या गोष्टी पुढे निष्पन्न झालेल्या आहेत आता याच्यामध्ये नागरिकांनाही सजग राहणं आवश्यक आहे घरमालक असतील पालक असतील शेजारी असतील यांनी आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं किंवा समाजानेही अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काही दक्ष राहणं अशा कर गोष्टी करणं आवश्यक आहे असं वाटतं नागरिक म्हणतात आम्हाला असुरक्षित वाटते ह्या घटने ज्या भागामध्ये असं कुठं वाटत आहे त्या बाबतीत आम्ही पोलीस पेट्रोलिंग ठेवू दक्षता घेऊ